Om Namah Shivaya. This video will give you an idea about what to expect when you come to the clinic. What exactly do we do and how much time does it take to give results? क्लिनिकमध्ये उपचारासाठी आल्यानंतर नक्की आपण काय करतो, गुण येण्यास किती वेळ लागतो, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. श्रीराम. I am a practicing gynecologist since nineteen eighty and abdominal girth reduction consultant since two thousand and twelve. Since the year two thousand, we are using conventional medicine and surgery very, very sparingly. We are focused on different kind of tablets by way of ahar, food, vihar, behavior and manashanti, that is peace and meditation. These work in the same manner as conventional medicine. Whatever may be your current treatment, this will not interfere with the same. Your doses may reduce and may not be required. The practice is like an auditor based on your reports and lifestyle. Suitable, simple and practical solutions will be offered. It's your responsibility to put these in practice. Please understand these nuances. Feel free to clarify your doubts beforehand. मी स्वतः स्त्री आरोग्य तज्ज्ञ असून एकोणीसशे ऐंशी सालापासून वैद्यकीय सेवा देत आहे. या प्रकारची वैद्यकीय सेवा आहार, विहार आणि उपचाराच्या माध्यमातून आणि पोटाचा घेर कमी करणे ही सेवा दोन हजार बारा सालापासून सुरू आहे. ही उपचार पद्धती दोन हजार सालापासून अंमलात आणलेली आहे. औषधं आणि शस्त्रक्रिया वापरणे जवळजवळ बंद केलं आहे. त्याऐवजी आहार, विहार, वागणूक आणि मनःशांती या वेगळ्या प्रकारच्या कायमस्वरूपी गोळ्या देऊन उपचार करतो. या वेगळ्या प्रकारच्या गोळ्या रूढार्थाने वापरात आणणाऱ्या औषधासारखीच किंवा त्यापेक्षा चांगला गुण देतात. दोन हजार सालापर्यंत नेहमीच्या पद्धतीने उपचार करीत असे. आता मात्र आहार, विहार, वागणूक आणि मनःशांती याचा वापर करतो. जर आपण कुठलीही औषधं घेत असाल तर ती बंद करण्याची गरज नाही. नंतर त्याचा डोस कमी होऊ शकतो किंवा बंदही होऊ शकतात. सध्याची माझी पद्धत लेखा परीक्षकासारखी आहे. आपल्या रिपोर्ट व जीवनशैलीनुसार योग्य, सुटसुटीत व सहज शक्य पद्धत सुचवतो. त्या आचरणात आणण्याची जबाबदारी आपली आहे. श्रीराम.
Prognosis and time frame. Please remember, it takes around six to eight weeks for the mind and body to give you the green signal of being on track. Remember, it's a quest for life. Shriram. गुण येण्यासाठी लागणारा वेळ साधारणपणे सहा ते आठ आठवड्यात शरीर व मन आपल्याला बरे वाटण्याचे संकेत देईल. जर आपली पाळी व्यवस्थित येत नसेल तर ती यायला लागेल. यातून आपल्याला समजेल की आपलं बरं चाललेलं आहे. श्रीराम. Cost or budget. On Thursdays, no fees are payable. Prior appointment is a must required. Fees applicable at all other times, and books which support this treatment are available for sale, which is not mandatory, it's optional. खर्च किंवा फी दर गुरुवारी अकरा ते एक मध्ये विनामूल्य सल्ला मार्गदर्शन उपलब्ध. आधी वेळ ठरवणे, फोन करणे आवश्यक. इतर वेळी किंवा इतर दिवशी शुल्क लागू. त्यावेळी पुस्तके विक्रीसाठी उपलब्ध असतील, घेण्याची सक्ती नाही. भेट देण्यासाठी आणि आपल्यासाठी उपयुक्त. श्रीराम. Please remember, changing the software, समाधान, सॅटिस्फॅक्शन, ब्लिस, प्रसन्नता is the ultimate solution for any dis-ease. Full stop. Hence, this modality is useful in all female diseases, namely infertility, fibroids, dysfunctional uterine bleeding or irregular menses, problems in delivery, and above all in having a normal vaginal delivery. So do take advantage and spread the word that yes, it is possible. कृपया लक्षात घ्या, समाधान, प्रसन्नता आणि संतोष हेच खरे औषध आहे आणि ही उपचार पद्धती आपल्याला समाधान, संतोष आणि प्रसन्नतेकडे घेऊन जाऊन आपले आजार, आपले रोग निर्विवाद बरे करील आणि परत उद्भवणार नाहीत याची काळजी घेईल. ही उपचार पद्धती स्त्रियांच्या सर्व आजारात म्हणजेच वंध्यत्व, थायरॉईड, पाळीच्या संदर्भात तक्रारी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूक्ष्म बाळंतपणासाठी, नॉर्मल डिलिव्हरीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. याचा जरूर फायदा घ्या आणि इतरांनासुद्धा सांगा. श्रीराम. पूर्णविराम. ओम नमः शिवाय. As the consultation ends, I always share this thought with the client that I have done my duty to the best of my ability and now it is between you and him to give the result. Shriram. आणि सरते शेवटी मी नेहमी रुग्णांना सांगतो, ना हम करता हरी करता, हरी करता ही केवलम. हरिओम तत्सत, ईश्वर अर्पणम अस्तु. आपण सर्व प्रयत्न करायचे आणि शेवटी त्याच्यावर सर्व सोडून द्यायचं. जे योग्य असेल तो आपल्यासाठी नक्की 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 करतो. श्रीराम.